कुस्ती बघा. कैलास हौसराव लोंढे साहेब यांच्याकडून सुद्धा माझ्या आवाजाचं, माझ्या वाणीचं, माझ्या वक्तृत्वाचं कौतुक करून त्यांच्याकडून सुद्धा 100 रुपयांचं बक्षीस. मी आपला मनापासून आभारी आहे. शाबास. हस्तभूषणम दानम, हाताला शोभून दिसतं ते दान, म्हणून माझ्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस.
चल वायब्या, माग सर नको.
विजयभाऊ रसाळ यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान झालेला
मध्ये घ्या, मध्ये पंच, मध्ये घ्या कुस्ती.
जयसिंग कचरे साहेब आखाड्यावरती यावा. सचिन देवकाते आतमध्ये यावा. जयसिंग कचरे, सचिन भाऊ देवकाते आत या माग.
शाबास शाबास, मध्ये घे. ए अलीकडे घे.
दादासाहेब लोंढे यांच्याकडून सुद्धा माझ्या कॉमेंट्रीसाठी
चल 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 चल.
100 रुपयांचं बक्षीस त्यांनी दिलं आणि माझ्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस देऊन त्यांनी माझ्या पाठीवरती आता शाबासकीची थाप टाकलेली आहे. मी आपला मनापासून आभारी आहे. पैसा कुठं खर्च करावायचा ज्ञान आणि भान, म्हणून असं बक्षीस हो.
चल चल, एक चाक, चल. नीट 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 आगाव येईल. शाबास, झाली पंच.
आणि पंचाचा निर्णय कोरी आतमध्ये यावा, त्यांना घेऊन फिरवण्यासाठी आतमध्ये यावा.
बसव खाली, नीट आहे. आगाव घे.
हो.
नीट नीट नीट, आगाव येईन आगाव.
हो. संदीप बावकोरी यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या आवाजाचं कौतुक करून त्यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे.
वय अंगाव येईन, आगाव.
माणूस हा ज्ञानाने आणि दानाने मोठा होत असतो, म्हणून माझ्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस.
नीट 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 आगाव येईन.
मी आपला मनापासून आभारी आहे.
झाली.